भेंडा येथील व्यावसायिकाच्या अतिक्रमणाची अट शिथिल व्हावी या मागणीसाठी बेमुदत उपोषण. नेवासे तालुक्यातील भेंडा बुद्रुक येथील व्यावसायिकांचे सौंदाळा गावचे सरपंच शरद अरगडे यांच्या नेतृत्वाखाली आमरण उपोषण करण्यात आले आहे. त्यांच्या समवेत इतर व्यावसायिक साखळी उपोषण करणार असल्याचे देखील समजत आहे. भेंडा येथील व्यावसायिकांना सार्वजनिक बांधकाम विभागाने अतिक्रमणे काढण्याच्या नोटिसा दिल्यानंतर सर्व दुकानदाराने नालीवर असलेले अतिक्रमणे स्वतःहून काढून घेतले आहेत. हे अंतर 11 मीटर आहे, परंतु सार्वजनिक बांधकाम विभाग 15 मीटर जागेवरील अतिक्रमण काढण्यावर ठाम आहे. उपोषणस्थळी झालेल्या सभेत अशोकराव मिसाळ, काशीनाथ नवले, सरपंच शरद आरगडे, वैभव नवले, बापूसाहेब नजन, सोपान महापूर, गणेशराव गव्हाणे, दत्तात्रय काळे, सुनील गव्हाणे, भारत आरगडे, बाळासाहेब आरगडे, अप्पासाहेब वाबळे, शामराव सोनकांबळे यांनी आपले मनोगते यावेळी व्यक्त केली. यामध्ये त्यांनी व्यापाऱ्यांची दुकाने वाचली पाहिजेत, तसेच बाजारपेठ वाचली पाहिजे. सुशिक्षित बेरोजगार व्यापाऱ्यांनी बँकेचे किंवा पतसंस्थेचे कर्ज घेऊन हा व्यवसाय चालू केलेला आहे. जर व्यवसाय बंद झाले तर व्यावसायिकावर उपासमारीची वेळ येईल व त्यांनी घेतलेले कर्ज ते रोजच्या व्यवसायातून भरतात आणि हाच व्यवसाय जर अतिक्रमणात गेला तर व्यापाऱ्यावर गळफास घेण्याची वेळ येईल. यावेळी किशोर मिसाळ, योगेश लोळगे, पांडुरंग आरगडे, शिवाजी फुलारी, सतीश शिंदे, विनायक मिसाळ, हेमंत बारगजे, आसाराम कदम, डॉक्टर मिसाळ, पटारे, लखन गरड यासह अनेक व्यावसायिक यावेळी उपस्थित होते. BJ star न्यूजसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह नेवासा तालुका प्रतिनिधी बोधर.
स्केल टाकून पण बघितलंय.